CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील vidarbh आची मिनी पंढरी म्हणून ओळख असलेला संतनगरी शेगावला आज मोठ्या यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त भाविकांचा मोठा महापूर संतनगरी शेगावमध्ये आल्याचं पाहायला मिळालं. दिवाळीच्या सुट्ट्या संपत असताना विकेंडचा शनिवार रविवार भाविकांनी शेगावात घालवण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. संतनगरीत भाविकांनी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली असल्याने संतनगरी हाऊसफुल झाली आहे.
आज कार्तिकी एकादशी निमित्त या ठिकाणी आल्यानंतर तसं तर आम्ही नेहमीच येतो, दर गुरुवारला इथे असतो, परंतु आजची गर्दी ही खूप काही विशेष आहे. आज साधारणतः आम्हाला म्हणजे एवढ्या वेळा मी इथे आलेलो आहे, परंतु पहिल्यांदा इतका वेळ मला माऊलींची प्रतीक्षा करावी लागली दर्शनासाठी. तर मला सुमारे जवळपास 3 तास, 12:30ला मी 12-12:30ला रांगेत लागलो होतो आणि इतक्या उशिरा आता माझं माऊलींचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे खरोखर आणि सांगावं असं वाटतं की जगात कुठेही जा, अशा प्रकारचं संस्थान, एवढी स्वच्छता, इतकं सुंदर असं वातावरण कुठेही पाहायला मिळणार नाही. ही म्हणजे जे भाविक भक्त होते रांगेमध्ये त्यांच्या ह्या प्रतिक्रिया होत्या, ही माझी प्रतिक्रिया नाही. आम्ही तर आपण सर्वच अनुभवतोय, परंतु भाविक भक्त जे काही अमरावतीतून आले होते, कोणी वर्ध्यातून आलं होतं, कोणी नागपूरवरून होते, तर त्यांचं हेच की एवढी स्वच्छता, एवढी गर्दी, एवढी शिस्त कुठेही मिळणार नाही आणि खरोखरच पाहायला मिळणार नाही कुठेही. इतकं सुंदर असं माऊलींचं हे वातावरण या ठिकाणी आपण अनुभवतोय.
माझं नाव विष्णुदास सहदेव गाडवे, राहणार खामगाव. आम्ही आज कार्तिक एकादशी निमित्त शेगावला आलो. दर्शनाचा फार चांगला अनुभव आला. गजानन महाराजांची कृपा असेल असं मागणं आम्ही देवाकडे केलेलं आहे.
किती तास लागले दर्शनाला?
आम्हाला 2 तास.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.